कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
तिलारी धरणाच्या जलाशयालगत शिरंगे हद्दीत सुरू असलेल्या काळ्या दगडाच्या खाणी व उत्खनन कायमस्वरूपी बंद होण्याच्या मागणीबाबत पालकमंत्री नितेश राणे यांच्या सकारात्मक निर्णयामुळे गुरुवारपासून सुरू असलेलं उपोषण अखेर गुरुवारी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या उपस्थितीत पालकमंत्री नितेश राणे यांच्या मध्यस्थीनं मागे घेण्यात आलं. पुढील आदेश होईपर्यंत शिरंगे येथील सर्व काळ्या दगडाच्या खाणी बंद करण्यात येत असल्याचे आदेश जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी दिले आहेत. याबाबत पालकमंत्री यांच्या मध्यस्थीने झालेल्या निर्णयाचं पत्र त्यांच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी उपोषणस्थळी सकाळीच दाखल होत उपोषणकर्त्यांना सुपूर्द केलं. यावेळी चर्चा करत उत्खनन होत असलेल्या खाणी चौकशी करून कायमस्वरूपी बंद करण्याबाबत पालकमंत्री यांनी जिल्हाधिकारी यांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार जिल्हाधिकारी यांनी सदर खाणपट्टे बंद करण्याबाबत पत्र दिल्याची माहिती दिली. त्यानंतर खानाळे ग्रामस्थांनी उपोषण मागे घेत असल्याचं जाहीर केलं.
आपले खानाळे गावाचे सहा तारखेपासून इथं उपोषण चालू आहे आणि त्या उपोषणाची दखल माननीय आमचे या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेश राणे साहेब यांच्या माध्यमातून आमचे आदरणीय जिल्हा बँकचे अध्यक्ष मनीष दळवी हे इथं येऊन आमच्याशी चर्चा करून हा प्रश्न आपण तडीस नेतो म्हणून आम्हाला वचन दिलं होतं. त्याचप्रमाणे ते कलेक्टर साहेबांशी बोलून त्याच्यावर आज तोडगा काढलेला आहे. ते पत्र आपल्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी किंवा कोणीतरी वाचून दाखवावे ही मी विनंती करतो.
तिन्ही पत्र वाचते. प्रति वरिष्ठ भूवैज्ञानिक, भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणा कार्यालय सिंधुदुर्ग. विषय होता न्याय मिळवण्यासाठी लोकशाही मार्गाने उपोषण करणार असल्याबाबत. तर त्यामध्ये असं आहे की वरील संदर्भीय विषयानुसार कळवण्यात येते की मौजे शिरंगे, तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग येथे अल्पमुदत
त्याची कॉपी देतो आपल्याला.
मौजे शिरंगे, तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग येथे अल्पमुदत गौण खनिज परवाने व काळा दगड खाणपट्टा परवाने कार्यरत आहेत. पदाधिकारी यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार सदर काळा दगड खाणपट्ट्यामुळे तेथील गावातील पाण्याच्या स्रोतावर विपरीत परिणाम होण्याबाब होणार असल्याबाबत कळवले आहे. तरी आपण मौजे शिरंगे, तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग गावातील उपलब्ध पाणी स्रोताबाबत तपासणी करून तपासणी अहवाल या कार्यालयास तात्काळ सादर करावा. दुसरं पत्र हे कार्यकारी अभियंता, सिंधुदुर्ग पाटबंधारे प्रकल्प बांधकाम विभाग, चराठे, सावंतवाडी यांना दिलेलं आहे.
वरील संदर्भीय विषयानुसार कळवण्यात येते की मौजे शिरंगे, तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग येथील काही अल्पमुदत गौण खनिज परवाने व काळा दगड खाणपट्टा कार्यरत आहेत. पदाधिकारी यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार सदर सदर काळा दगड खाणपट्ट्यामुळे तिलारी धरणास धोका असल्याबाबत कळवले आहे. तरी आपण तिलारी धरणाची तपासणी करून सदर काळा दगड खाणपट्ट्यापासून तिलारी धरणास धोका आहे अगर कसे याबाबत तांत्रिक तपासणी अहवाल तपासणी करून का या कार्यालयास तात्काळ सादर करावा. तिसरं पत्र हे उपविभागीय अधिकारी सावंतवाडी व तहसीलदार दोडामार्ग यांना दिलेलं आहे. वरील संदर्भीय विषयानुसार कळवण्यात येते की मौजे शिरंगे, तालुका दोडामार्ग येथे जिल्हा सिंधुदुर्ग येथील अल्पमुदत गौण खनिज परवाने व काळा दगड खाणपट्टा परवाने कार्यरत आहेत. पदाधिकारी यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार सदर काळा दगड खाणपट्ट्यामुळे तिलारी धरणास तसेच सदर गावातील पाण्यावर विपरीत परिणाम होणार असल्याबाबत कळवले आहे. त्या अनुषंगाने आपणास निर्देश देण्यात येत आहेत की मौजे शिरंगे, तालुका दोडामार्ग येथील कार्यरत अल्पमुदत गौण खनिज परवाने तसेच काळा दगड खाणपट्टा परवाने पुढील आदेश होईपर्यंत बंद बंद करण्यात यावेत. तसेच सदर ठिकाणामधून कोणत्याही प्रकारचे उत्खनन व वाहतूक होणार नाही याबाबत संबंधितांस सक्त सूचना देण्यात याव्या व तसे निदर्शनास आल्यास संबंधितांवर नियमोचित कार्यवाही करून अहवाल या कार्यालयास सादर करावा. जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग.
बोला
जरा माहिती सांगतो काय काय झालं.
हां हां होय होय.
आपल्या सगळ्या या खानयाळे गावातील सगळे ग्रामस्थ, खरं म्हणजे परवा रात्री आपल्याकडे भेट झाली होती आणि त्याच्यानंतर तात्काळ मला वाटतं इथूनच आपण पालकमंत्री महोदयांशी रात्री उशिरा त्यांच्याबरोबर चर्चा केली होती आणि त्याप्रमाणे तात्काळ त्या त्याच्या दुसऱ्याच दिवशी सकाळी आम्ही भारतीय जनता पार्टीचे सगळे प्रमुख पदाधिकारी जिल्हाधिकारी महोदयांशी जाऊन भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि पालकमंत्री महोदयांची सूचनासुद्धा प्रशासनाला तशाच प्रकारची होती की ग्रामस्थांची जी मागणी आहे ती समजून घ्या आणि तात्काळ आधी पहिल्यांदा तिथलं जे काम चालू आहे ते तात्काळ बंद करा आणि त्याला रीतसर स्थगिती द्या, तोंडी स्थगिती नको, ती कागदोपत्री द्या. आणि त्याप्रमाणे जिल्हाधिकारी महोदयांनी आपल्याकडे भेट झाली होती आणि त्याच्यानंतर तात्काळ मला वाटतं इथूनच आपण पालकमंत्री महोदयांशी रात्री उशिरा त्यांच्याबरोबर चर्चा केली होती आणि त्याप्रमाणे तात्काळ त्या त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही भारतीय जनता पार्टीचे सगळे प्रमुख पदाधिकारी जिल्हाधिकारी महोदयांशी जाऊन भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि पालकमंत्री महोदयांची सूचनासुद्धा प्रशासनाला तशाच प्रकारची होती की ग्रामस्थांची जी मागणी आहे ती समजून घ्या आणि तात्काळ आधी पहिल्यांदा तिथलं जे काम चालू आहे ते तात्काळ बंद करा आणि त्याला रितसर स्थगिती द्या, तोंडी स्थगिती नको, ती कागदोपत्री द्या. आणि त्याप्रमाणे जिल्हाधिकारी महोदयांनी ती सूचना मान्य केली. त्यांनी प्रशासनाला तशा लेखी सूचना दिल्या की खाणीचं अधिकृत अनधिकृत जे काही काम आहे ते तात्काळ कालच्या दिवसापासून त्यांनी स्थगित केलं. आणि हे करत असताना आपली जी दुसरी मागणी होती की या भागाचा एक ए टी एस सर्वे व्हावा, कारण तो सर्वे नसल्यामुळे नेमकं कुठल्या क्षेत्रामध्ये परवानगी घेतली आहे, कुठल्या क्षेत्रामध्ये खाण चालू आहे, या सगळ्याचा सर्वे नंबर काय आहे, त्याचं क्षेत्र कुठलं आहे, ती निश्चिती होत नाही. त्याच्यामुळे त्यासुद्धा विभागाला त्यांनी सूचना केली आहे की त्याचा एक ए टी एस सर्वे करून त्याचा अहवाल रीतसर सादर करा. तिसरा जो मुद्दा आपण त्या दिवशी उपस्थित केलेला होता की या सगळ्या उत्खननामुळे या डोंगराची क्षमता जी कमी झाली आहे असं आपलं सगळ्यांचं म्हणणं होतं आणि होण्याची शक्यता आहे असं आपलं म्हणणं होतं. त्याप्रमाणे या ठिकाणी त्यांनी जिओलॉजिस्टला सुद्धा तशा प्रकारच्या लेखी सूचना केलेल्या आहेत की त्याचा सुद्धा अहवाल त्या ठिकाणी सादर झाला पाहिजे. आणि त्याच्याच बरोबर या सगळ्याबरोबर त्यांनी या ठिकाणी तिलारी धरणाशी संबंधित विभागाला सुद्धा या ठिकाणी सूचना दिल्या आहेत, लेखी सूचना दिल्या आहेत की आपण जो दोनशे मीटरची हद्द आहे, पाचशे मीटरची हद्द आहे, आपण जे एका पत्रामध्ये याच विभागाचं उत्तर असं आहे की हे त्या क्षेत्राच्या आतमध्ये आहे आणि बेकायदेशीर आहे, आणि दुसऱ्या त्याच विभागाचं दुसरं पत्र आहे की त्या ठिकाणी ते हद्दीच्या बाहेर उत्खनन चाललं आहे, तर या संदर्भातला एक रितसर अहवाल त्यांनी मागवलेला आहे. आता हे सगळे अहवाल जेव्हा प्राप्त होतील त्यानंतर इथल्या ग्रामस्थांची आणि प्रशासनाची एक बैठक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी होईल की जेणेकरून ते आलेले अहवाल आणि आपलं म्हणणं याच्या संदर्भात एक सविस्तर चर्चा होईल. ती बैठक कदाचित पालकमंत्री महोदयांच्या समोर घेण्याचा आमचा प्रयत्न चालला आहे की जेणेकरून तुमचे प्रश्न कायमस्वरूपीचे या ठिकाणी निकाली निघाले पाहिजेत. जर जे काय बेकायदेशीर उत्खनन चालू असेल ते तात्काळ त्या ठिकाणी थांबवलं गेलं पाहिजे. आणि आपलं जे म्हणणं आहे की या ठिकाणी या डोंगराची सुरक्षितता किंवा या धरणाच्या अनुषंगाने किंवा त्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला आपण जे काय मागचे इतक्या दिवसापासून सहा तारीखपासून सातत्याने जे आंदोलन करताय किंवा तुम्ही जी मागणी लावून धरली आहे, खरं तर या मागणीची दखल पालकमंत्री महोदयांनी घेतलेली आहे. महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी शासनाचं काम चालू आहे आणि या माध्यमातून काम करत असताना पालकमंत्री महोदय या जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतकरी असेल, ग्रामस्थ असेल, या जिल्ह्यातला नागरिक असेल, त्याच्या प्रत्येकाच्या मागणीला, योग्य मागणीला न्याय देण्याचा प्रयत्न या सगळ्याच्या माध्यमातून करतायत.
Kejokini meeting hall.
आणि म्हणून.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.